कुमठे येथे डॉल्बीला फाटा देत डिजिटल शाळेचा शुभारंभ, शिवगर्जना मित्रमंडळाचा सामाजिक उपक्रम. तासगाव तालुक्यातील कुमठे येथील घाटगेनगर येथे शिवगर्जना मित्रमंडळाच्या युवा कार्यकर्त्यांनी पुढाकार घेत डॉल्बीला फाटा देऊन पहिली डिजिटल शाळा सुरू केली. या डिजिटल शाळेचा शुभारंभ व गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा आज संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, गट शिक्षणाधिकारी प्रदीप चव्हाण, केंद्रप्रमुख वंदना कदम, सरपंच शिलाताई गाडे, उपसरपंच शशिकांत पाटील, मुख्याध्यापक प्रताप शिंदे, माजी सरपंच महेश पाटील, शिक्षण विकास मंडळ संस्थेचे अध्यक्ष शशिकांत रंगराव घाडगे, उपाध्यक्ष, सचिव व सर्व संचालक तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य उपस्थित होते. शिवगर्जना मित्रमंडळाचे किशोर घाटगे यांनी पुढाकार घेऊन डॉल्बीला फाटा देत डिजिटल शाळा बनवण्यासाठी लोकसहभागातून 1,50,000 रुपयांचा निधी गोळा केला. त्यातूनच हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी शिवगर्जना मित्रमंडळाच्या सर्व सदस्यांचा सत्कार व गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा सत्कार करण्यात आला. स्वागत प्रास्ताविक शशिकांत घाडगे यांनी, सूत्रसंचालन अमोल कांबळे यांनी केले, तर आभार शशिकांत माळी यांनी मानले. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, कुमठे.
आजचा कार्यक्रम हा मी म्हणेन की खूप कौतुकास्पद आहे. कारण का तर एक वेगळा उपक्रम जो की खरं काळाची गरज आहे, ज्याच्यासाठी आम्ही वारंवार लोकांना आव्हान करत असतो की समाजामध्ये ज्या काही आजकाल चुकीचे ट्रेंड निर्माण झालेले आहेत आणि ज्याला एक समाज मान्यता मिळालेली आहे आणि ते ट्रेंड मोडून त्या ठिकाणी काहीतरी समाज उपयोगी काम लोकांनी करावं ज्याची गरज आहे. कारण पण नेहमी बघतोय की आज शिक्षण सर्वत्र अजूनही शिक्षण तेवढ्या दर्जेदार शिक्षण ग्रामीण भागामध्ये असेल किंवा काही भागामध्ये आजही तितकं म्हणावं असं काही ठिकाणी उपलब्ध नाहीये. आणि ते जर द्यायचं असेल आपल्याला तर त्यासाठी सरकार तर आपल्या पद्धतीनं जितका प्रयत्न करायचा ते करतंय, परंतु नागरिकांनी सुद्धा त्याच्यामध्ये जर हातभार लावला तर नक्कीच ग्रामीण भागामधल्या शाळा असतील किंवा जे काही त्या ठिकाणी असणारे इतर घटक आहेत त्यांना त्याचा उपयोग होईल. आणि आजचं जे काही तुमचं ज्या घाडगे वस्तीचं मंडळ आहे, शिवगर्जना मित्र मंडळ, त्या मंडळानं आपला जो काही गावच्या यात्रेमध्ये होणारा जो काही वाद्य नाही, आता डॉल्बी कुमठं म्हणलं की डॉल्बी कुमठं असं समीकरण तयार झालं.
कशामुळे ते तयार झालं आणि आता ते लोन पसरायला लागलं आणि याला खरं तर फाटा दिला पाहिजे. आणि मी असं म्हणेन की या प्रथा लोकांनी निर्माण केल्या आणि या लोकांनीच बंद केल्या पाहिजेत किंवा त्या हळूहळू बंद होतील आणि त्याला सुरुवात तुमच्या मंडळाने केली म्हणून तुमच्या सगळ्यात सगळ्यात प्रथम तुमचं यासाठी अभिनंदन. आणि नुसतंच तुम्ही सुरुवात केलेली नाही तर त्यातून जे काही पैसे तुम्ही वाचवले ते अत्यंत चांगल्या उपक्रमामध्ये तुम्ही गुंतवले, त्याचं विशेष कौतुक मला वाटतंय. कारण इतर ठिकाणी दिलेली देणगी ती सत्कारणी लागेलच का नाही याचं काही आतका हे नाहीये, परंतु या शाळेमध्ये तुम्ही दिलेल्या देणगीतून या शाळेचं नूतनीकरण झालंय, रंगरंगोटी केली, तुम्ही शाळेचं डिजिटलायझेशन केलं आणि विद्यार्थ्यांसाठी या सगळ्या सोयी सुविधा हे तुम्ही केलेलं हे काम अत्यंत कौतुकास्पद आहे. आणि असेच नवीन नवीन उपक्रम या ठिकाणी घेऊन आपण पुढेही असाच आदर्श इतर मंडळांसमोर निर्माण कराल अशी देखील मी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.